खूप काही गोष्टी अशा व्हायच्या की मला मनशांती नव्हती. असं मी घर शोधत होते की जिथे शांतता असेल, जिथे निसर्ग असेल आणि जिची आवड असेल त्यांनाच या गोष्टीचं महत्त्व कळेल. तर असं ते मला घर मिळालं आहे. मी तुम्हाला घराचा म्हणजे होम टूर पाहिजे असेल तर मी नक्की दाखवेन. आणि आता सर्व माझं काम आवरलेलं आहे, थोडी भांडी आहेत, जेवण वगैरे झालेलं आहे आणि निवांत बसली आहे. आता मुलगी येईल, मिस्टर माझे काही इथे आलेले नाही आहेत, कारण माझी एक माऊ आहे आणि माझ्या बुबूंना पण आणायचं आहे, त्यामुळे ते तिथेच आहेत आणि त्यांना पण इथून अपडाऊन करणं खूप मुश्किल आहे, कारण का हे इथून त्यांना जॉबला जाणं कठीण आहे. असं सगळं आहे. ठीक आहे, पण इथे खूप छान आहे. तुम्हाला मी उद्या सकाळी नक्की दाखवेन. आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आहे आणि तुम्हाला पण नक्की आवडेल. आणि अशा ठिकाणी राहायला कोणाला नाही आवडणार हो. ठीक आहे, बघा सुंदर अशी सकाळ आहे, खूप छान आहे. आणि माऊ आमचे बघा, आणि इथे बाजूलाच आहे ना माझ्या व्हाळ आहे. व्हाळ म्हणजे आमच्या इकडे व्हाळ बोलतात. आणि बघा किती पाणी भरलं आहे. हे बघून खूप मी घाबरली आहे, कारण हे जर पाणी वरती आलं तर हे आतमध्ये येऊ शकतं. इथे वरती वॉटरफॉल आहे, वरती जे डोंगर आहे इथे दिसणार नाही आहे, खूप वरती असं वॉटरफॉल आहे आणि त्या वॉटरफॉलचं पातळी वाढली का हे इकडचं पाणी वाढतं, बघू शकता. हे बघा इथून असं पुढे गेलं आहे, तुम्हाला पुढे जाऊन दाखवते. तर तर हे बघा पुढची साईड आहे आणि तुम्हाला दाखवते. बघा पाण्याचा आवाज येत असेल. हे बघा व्हाळ भरलं, भारी आणायलाच नाही पाहिजे, केवढं पाणी आहे बोला बघ. इथून हे पाणी नदीला, तिथे नदी आहे पुढे, मी तुम्हाला दाखवेन कधीतरी. खूप मोठी नदी आहे, त्या नदीचं नाव मला काय आठवत नाही आहे. नदीला जाऊन मिळतं, पण नदीला पा जास्त पूर आला ना तर हे पाणी बाहेर पण येऊ शकतं. कोरी चहा पियाली आणि म्हटलं जरासं राऊंड मारूया, थोडंसं वॉक करूया. खूप छान वाटतंय ना सकाळी सकाळीच. जरा गवतामध्ये चालूया आपण, खूप छान वाटतं गवतामध्ये चालल्यावर. बघू शकता अजूनही खूप पाऊस धरला आहे तिकडे, काळोख केलाय पावसाने पूर्ण. निसर्गाचा जरा आनंद घेऊया म्हणून जरा घराबाहेर पडली आहे.
खूप छान वाटते, फ्रेश वाटते एकदम. छत्री घेतली नसती, मला पावसात भिजायला खूप आवडतं. आणि हे बघा संरक्षक रक्षक आपले. ओय लकी लकी, चला चला मॉर्निंग वॉक करायला. सर्व बुबू बसले आहेत बिचारे पावसात. तगरीच्या झाडांचं, तग तगरीच्या फुलांचं बघा, तगरीचीच फुलं आहेत ना, खूप असं बहरलंय, खूप मोठं झाड झालंय. आणि बघा सुंदर असं गुलाबाचं फुल फुललंय, खूप छान वाटतंय. हे बाजूच्या घरामधलं आहे. ही बघ लाल कलरची वेल, ही वेल आहे आणि ह्या वेलीला अशी ती फुलं आलेत लाल लाल आणि खूप सुंदर अशी दिसत आहेत. मला वाटतं आमच्याकडे, आमच्या गावाला याला आकाशवेल बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून सांगा. मी पुढे जाऊ शकत नाही कारण इथे रान आहे. त्या साईडला बघा धुकं आहे पूर्ण, दिसतंय तुम्हाला काय माहीत नाही, असं वाटतं की ढगच खाली आले आहेत. तर त्या साईडला ते माथेरान आहे आणि पूर्ण डोंगरातून धुकं आलंय. खूप सुंदर अशी फुलं आहेत, पण मला काय याचं नाव माहीत नाही. आणि अशा प्रकारे त्याचं झाड आहे, अशा प्रकारे त्याची पानं आहेत. गोकर्णीची फुलं बघा पूर्ण पावसाने खराब झाली, खूप सारी फुलं फुलली होती वाटते, खूप सारे, खूप भारी वाटते. छोटंसं फुल आहे, किती सुंदर आहे बघा, रानफूल आहे, किती सुंदर दिसतं. करू फुलपाखरू छान किती दिसते. लहानपणाची फुलपाखराला बघून लहानपणीची कविता आठवली. कुठे गायब झालं ते?
फुलपाखरू छान किती दिसते. ज्याला ज्या ज्यांना निसर्गाची आवड असेल त्यांनाच या गोष्टीचं महत्त्व कळेल. झाडं, झुडपं, फुलं, फुलपाखरू, निसर्ग, त्यांनाच हे आवड निर्माण असते. आणि निसर्ग कोणाला आवडत नाही. आणि मला तर खूप निसर्गामध्ये राहायला आवडतं आणि तसंच मी हे घर शोधलं आहे. तर हे बघा, हे पाठीमागे घर आहे आपलं, बघू शकता. आणि अशी माझी काही झाडं आहेत जुनी मी तिकडच्या घरातून आणली आहेत आणि अशी मी लावली आहेत त्यांना लाईनीत. तर हे मनी प्लांट आहे आणि हे शोचं आहे, हे पण शोचं आहे आणि स्नेक प्लांट आहे आणि हे जास्वंद आहे, गुलाब आहे, हे पण शोचंच आहे, ते पण शोचं आहे. हे गोकर्णीची वेल आहे. जुन्या घरातली झाडं आहे सर्व. हा कढीपत्ता आहे, सदाफुली आहे. पण काही झालं की तर अशी मी नवीन रोपटी लावली आहेत. आता बघू, पाऊस खूप असल्यामुळे बिचारी मान मोडून राहिली आहे. <laughs> आणि तुळस लावली आहे. इथे पण मी कढीपत्ता लावला आहे. इथे पण गोकर्णीची वेल आहे आणि इथे पण गोकर्णीची वेल आहे. इथे सदाफुली आहे. इथे जास्वंदीच्या काड्या लावल्या आहेत. इथे मी ही तुळस लावली आहे, डायरेक्ट मोठीच भेटली. इथे तगर आहे, स इथे आपली रातराणी आहे. इथे गुलाबाच्या फांद्या लावल्या आहेत. बघू आता कुठपर्यंत जगतात. आणि काय झालं की मी शिफ्टिंगमध्ये इथे आली ना, तर तेव्हा पण खूप भयंकर पाऊस होता आणि त्यामुळे मी झाडांकडे काहीच लक्ष दिलं नाही आहे पावसामुळे. त्यामुळे ना माझी झाडांची पूर्ण वाट लागली आहे. तिकडचं हे मनी प्लांट पण माझ्या जुन्या घरातलं आहे आणि हे झाड पण जुन्या घरातलं आहे. इथे पण मी गोकर्णीची वेल लावली आहे आणि हे तुळशीचं रोपटं लावलं आहे, ते छान झालं आहे. तर आता मंडळी घरी आली आहे, मॉर्निंग वॉक करून मस्त खूप फ्रेश वाटते. आणि आता कामाला सुरुवात करूया. मला वाटतं साडेसात आठ वाजले असतील, आठ तर वाजले असतील. आता कामाला सुरुवात करूया. आज मुलीला सुट्टी आहे तर ती का झोपली आहे. हां, आणि तुम्हाला एक दाखवायचं राहिलं, दाखवते थांबा. तरी बघ, हे snake snake plant snake plant लावलं आहे आणि ते हे कुठलं लावलं आहे त्याचं नाव नाही मला माहिती. मगाशी मी लाल फुलं दाखवलं ना, त्याचं ते रोपटं आहे. आणि इथे पण एक स्नेक प्लांट आहे, पण ते वेगळ्या कलरचं आहे. अशी चार झाडं लावली आहेत. आणि हे बघ आमचं माऊ.
चला तर मंडळी, तुम्हाला मी नदीवर घेऊन जाते. आता मी जस्ट घरातनं बाहेर पडली आहे, दोन तीन मिनटावर नदी आहे आणि नदीच्या बाजूचा परिसर बघा, खूप सुंदर असा आहे. इकडे पण हे आहे बघा, झऱ्याचं पाणी आहे, गटार नाही आहे, झरा आहे, झरा. इथे वरती झरा आहे, झऱ्याचं पाणी असं इथून असं खालून जमिनीतून इकडे जातं आणि ते नदीमध्ये जातं. तर आता आपण नदीकडे जाऊ. बघा काय दिसलं आहे, खेकडा भला मोठा पण बिचारा मेलाय, कसा मेला माहित नाही. आहे नदीला जाण्यासाठी. तर आपण आता हे पायऱ्या चढून वरती जाऊया. आणि खाली आपण पब्लिक बघा खूप घाण करून ठेवते. आजूबाजूचा परिसर आणि असं बसण्यासाठी केलं आहे. आता ही बघा नदी, उल्हास नदी, ह्या नदीचं नाव आहे उल्हास नदी. आता पाऊस नाही आहे, पाऊस असला की खूप पाणी भरलेलं असणार. सुरूचं झाड आहे, त्याची फळं सगळीकडे पडली बघा. सुरूचंच आहे ना काय माहीत नाही बाबा. ही बघा अशी नदी भरली आहे तुडुंब, बघू शकता. ही आहे उल्हास नदी. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कसं वाटलं नवीन घरात, माझ्या नवीन घराचा आजूबाजूचा परिसर कसं वाटलं ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. न नंतर भेटू, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.